नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नगर जिल्ह्याचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती राहता येथे 2134 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली 7613 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 2150, सर्वसाधारण भाव मिळाला 1125. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 15,875 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असं होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.